नमस्कार. आज आपण एका खास विषयावर जरा खोलवर बोलणार आहोत. विषय आहे सेवा.
नमस्कार. हो, सेवा म्हटलं की अनेकांना फक्त म्हणजे धार्मिक कार्य आठवतं.
बरोबर, पण आज आपण त्याच्या जरा पलीकडे जाणार आहोत. म्हणजे आपल्याकडे जी माहिती आहे Vidyavachaspati Vidyanand यांच्या विचारांवर आधारित, त्यातून असं दिसतंय की सेवा हे फक्त कार्य नाही, तर ते एक
अ, एक प्रकारचं जीवन तत्वज्ञान आहे.
अगदी. आणि त्याने आंतरिक शांती मिळते, आजच्या काळातला ताण कमी होतो, असंही ते सांगतात.
हो, आणि आजची जी धावपळ आहे, म्हणजे करिअर, पैसा, यश, सगळीकडे एक शर्यत लागलेली आहे.
हम्म आणि प्रचंड ताण आहे त्यात.
मग प्रश्न येतोच की या धावण्याचा नक्की शेवट कुठे आहे आणि या सगळ्या तणावामध्ये सेवा खरंच उपयोगी पडू शकते का?
बरोबर. तर आज आपण विद्यानंद यांच्या दृष्टिकोनातून हेच समजून घेऊया, सेवा म्हणजे काय, तिचा आपल्या मनावर परिणाम कसा होतो आणि आपल्या रोजच्या व्यस्त आयुष्यात तिला जागा कशी द्यायची.
हो, नक्कीच.
चला तर मग यावर जरा सविस्तर बोलूया.
हं.
तर पहिला प्रश्न हाच येतो की ही जी सततची धावपळ आहे, म्हणजे ज्याचा उल्लेख आपल्या माहितीत पण आहे, हिचा शेवट कुठे मानायचा?
हं.
कधी कळणार की बस, आता थांबायला हवं?
हं. हा अगदी कळीचा मुद्दा आहे. म्हणजे बघा, आपण धावतो आहोत कारण आपल्याला वाटतं की काहीतरी काहीतरी मिळवलं की आपण थांबू.
हो, सुख मिळेल मग.
बरोबर. पण कसं आहे ना, बाहेरच्या गोष्टी म्हणजे पैसा असो, पद असो, वस्तू असोत, या कधीच आपल्याला पूर्ण समाधान देत नाहीत.
क्षणिक असतं ते सगळं.
अगदी. विद्यानंद यांच्या विचारानुसार या धावण्याचा शेवट बाहेर नाहीये, तो आपल्या आत आहे. जेव्हा हे क्लिक होतं की अरे, खरा आनंद मिळवण्यात नाहीये, तर तो निस्वार्थपणे काहीतरी देण्यात आहे, काहीतरी चांगलं करण्यात आहे.
हम्म तेव्हा त्या धावण्याची दिशा बदलते, बाहेरून आत वळते.
हम्म.
मग ती धाव कशासाठी होते? तर आंतरिक शांततेसाठी. आणि ती मिळाली की धाव आपोआप थांबते. अच्छा, म्हणजे दृष्टिकोन बदलला की धाव थांबते. पण याच धावपळीतून जो प्रचंड ताण येतो, लोक किती उपाय करतात त्यासाठी, मेडिटेशन, व्यायाम, सुट्ट्या.
हम्म. हो हो, खूप काही.
मग या सगळ्यामध्ये सेवा हा दृष्टिकोन कसा वेगळा ठरतो? तो कसा जास्त प्रभावी असू शकतो?
नक्कीच वेगळा आणि प्रभावी. कारण कसं आहे, बरेचसे उपाय ताणाला तात्पुरतं बाजूला सारतात.
बरोबर.
वरवरच असतं ते.
हो.
पण सेवा त्याच्या मुळावर काम करते असं म्हणायला हरकत नाही. ताण येतो कुठून? बहुतेक वेळा मी, माझं, माझ्या गरजा, माझ्या अडचणी ह्या चक्रात आपण अडकतो.
हम्म स्वकेंद्रित होऊन जातो माणूस.
अगदी. सेवा आपल्याला यातून बाहेर काढते. आपलं लक्ष इतरांवर जातं. त्यांच्या गरजा काय आहेत, त्यांच्यासाठी आपण काय चांगलं करू शकतो ह्यावर लक्ष केंद्रित होतं. आणि गंमत म्हणजे जेव्हा आपण इतरांसाठी काही करतो तेव्हा आपल्या समस्या अचानक लहान वाटायला लागतात.
खरं.
हो. आणि सहानुभूती, परोपकार या भावना मनात येतात. मग तिथे नकारात्मकतेला, तणावाला जागाच उरत नाही.
त्यामुळे सेवा हे वरवरचं मलम नाही, तर ती आतून बदल घडवणारी गोष्ट आहे.
हम्म. सेवेबद्दल बोलताना ना लोकांच्या मनातनी ती एक पारंपरिक प्रतिमा असते, म्हणजे मंदिरात जाऊन काहीतरी काम करणं, अन्न वाटणं वगैरे.
हो, बरोबर.
पण विद्यानंद यांच्या म्हणण्यानुसार स्वामींची सेवा किंवा निस्वार्थ सेवा इतकीच आहे का, की त्याचा अर्थ अधिक व्यापक आहे?
नाही, अजिबात नाही. ते अगदी स्पष्ट सांगतात की ही फक्त देवळातली किंवा कुठली तरी विशिष्ट कृती नाहीये. ती एक जीवनदृष्टी आहे. एक अम, काय म्हणतात त्याला?
जीवनशैली आहे.
जीवनशैली.
अच्छा.
हो, म्हणजे आपलं रोजचं काम, मग ते ऑफिसमधलं असो, घरातलं असो किंवा आपली समाजातली जबाबदारी असो, ते जर आपण प्रामाणिकपणे केलं, उत्तम पद्धतीने केलं आणि हे माझं कर्तव्य आहे, यातून काहीतरी चांगलं व्हावं ह्या भावनेने केलं, तर तीच सेवा आहे.
हम्म.
हाताने काम, मनाने स्वामींचे स्मरण, याचा अर्थ हाच आहे की काम करताना मनात तो निस्वार्थ भाव, ती सकारात्मकता हवी. त्यामुळे सेवा मंदिरात नाही, तर आपल्या कामातून, आपल्या वागण्यातून दिसायला हवी.
हे ऐकायला खूप छान वाटतंय. पण मग जे लोक म्हणजे नोकरी, घर, मुलांच्या जबाबदाऱ्या यात अगदी अडकलेले आहेत, ज्यांना स्वतःसाठी पण वेळ नसतो,
हो, आजकाल अनेकांचीच ही परिस्थिती आहे.
त्यांनी ही सेवा कशी करायची? त्यांच्यासाठी याचा अर्थ काय होतो?
त्यांच्यासाठी तर हा दृष्टिकोन जास्त महत्वाचा आहे, कारण त्यांना काहीतरी वेगळं करायला वेळ नाहीये हे खरंय, पण त्यांना काही वेगळं करण्याची गरजच नाहीये.
अच्छा.
हो, विद्यानंद म्हणतात की त्यांनी त्यांची जी सध्याची कर्तव्य आहेत तीच सेवाभावानं करावीत. म्हणजे बघा, डॉक्टर आहे त्याने रुग्णांची काळजी अगदी तळमळीनं घ्यावी, शिक्षक आहे त्याने विद्यार्थ्यांशी प्रामाणिक राहावं, घरातली व्यक्ती आहे तिने कुटुंबाची काळजी प्रेमानं घ्यावी. हे सगळं सेवेचंच रूप आहे.
म्हणजे कामातच सेवा.
अगदी. मुद्दा वेगळा वेळ काढण्याचा नाहीये, तर आहे त्या वेळेत जे काम करतोय त्यातच ती निस्वार्थता, ती सकारात्मकता आणण्याचा आहे. आपण जे करतोय त्याकडे फक्त नोकरी किंवा जबाबदारी म्हणून न बघता या माध्यमातून मी काहीतरी चांगलं करतोय, करतीये हा भाव ठेवणं हीच खरी सेवा आहे.
आणि जेव्हा असा भाव मनात असतो तेव्हा एक वेगळी शांतता आणि समाधान मिळतं. अनेकांना हा अनुभव असेलही.
हो, नक्कीच.
या समाधानामागचं नेमकं रहस्य काय आहे? ही शांतता येते कुठून?
याचं रहस्य आहे फळाची अपेक्षा न ठेवणं, म्हणजे ज्याला आपण निष्काम कर्मयोग म्हणतो.
हम्म, गीतेतला विचार.
बरोबर. जेव्हा आपण कुणासाठी काही करतो आणि त्या बदल्यात काय मिळेल याची अपेक्षा करत नाही, तेव्हा मन चिंतामुक्त राहतं. काय मिळेल, कसं मिळेल, कधी मिळेल हे प्रश्नच नसतात.
बरोबर. अपेक्षाच नाही तर चिंता नाही.
अगदी. कृती केली आणि सोडून दिलं.
या अनासक्तीमुळे मन शांत राहतं. आणि दुसरी गोष्ट, अशा कामातून मिळणारा आनंद हा खूप शुद्ध असतो, कारण तो स्वार्थावर आधारलेला नसतो. मी फक्त निमित्त मात्र आहे, माझ्याकडनं हे घडलं, अशी एक विनम्र भावना येते.
हम्म.
ही विनम्रता आणि अपेक्षारहितता मिळून जी खोल शांतता देतात ना, ती कोणत्याही भौतिक लाभापेक्षा खूप मोठी आहे.
तुम्ही आता विनम्रतेचा उल्लेख केलात आणि तोच पुढचा मुद्दा आहे. असं म्हणतात की सेवेमुळे अहंकार कमी होतो. हे कसं घडतं? काय संबंध आहे अहंकार आणि सेवेचा?
अगदी थेट संबंध आहे. अहंकार म्हणजे काय? मी करता आहे.
मी केलं.
हो, हे मी केलं, माझ्यामुळेच झालं, ही भावना. सेवा या भावनेलाच आव्हान देते. ती आपल्याला शिकवते की आपण करता नाही, आपण फक्त माध्यम आहोत.
निमित्त मात्र.
बरोबर. आपल्याला जी बुद्धी मिळालीय, जी शक्ती मिळालीय, जी साधना आहेत, ही सगळी देणगी आहे आणि ती इतरांच्या भल्यासाठी वापरायची आहे. जेव्हा आपण स्वतःला विसरून दुसऱ्याच्या कामात रमतो ना, तेव्हा तो मीपणा आपोआप कमी होतो, नम्रता वाढते.
हम्म. विद्यानंद यांच्या दृष्टिकोनातून सेवा अहंकाराला मी करता या भूमिकेतून उचलून ईश्वरी योजनेचा एक नम्र सेवक या भूमिकेत आणते. आणि अहंकार कमी झाला की मग त्याच्यासोबत येणारा ताण, स्पर्धा, मत्सर हे पण कमी होतात.
म्हणजे अहंकारच अनेक समस्यांचं मूळ आहे आणि सेवा त्यावर उपाय आहे.
असं म्हणायला हरकत नाही.
बरं, जे लोक सेवा करतात त्यांना अनेकदा काही वेगळे सकारात्मक अनुभव येतात कसं म्हणतात. काही जण त्याला छोटे चमत्कार असंही म्हणतात. हे काय असतं नक्की?
चमत्कार हा शब्द कदाचित थोडा मोठा वाटेल, पण इथे अपेक्षित अनुभव म्हणजे अगदी सूक्ष्म असतात.
हो.
त्यांना आपण सकारात्मकतेचे संकेत म्हणू शकतो किंवा काहीजण दैवी कृपा म्हणतात.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ, समजा एखादं काम खूप अवघड वाटतंय, पण अचानक कुठून तरी मदत मिळते किंवा अगदी ऐनवेळी काहीतरी सुचतं. कधीकधी खूप तणाव असतो, पण अचानक मन शांत होतं, कामात एकदम उत्साह येतो, एकाग्रता वाढते.
हे अनुभव म्हणजे काही अतार्किक घटना नाहीत, तर सेवेमुळे जी सकारात्मक ऊर्जा वाढते, जी एकाग्रता साधते, त्याचे हे परिणाम आहेत. ते आपला विश्वास वाढवतात की आपण योग्य दिशेने चाललो आहोत.
अच्छा, आपण तणाव कमी करण्याबद्दल बोलतोय, तर दोन मार्ग नेहमी सांगितले जातात, एक ध्यान आणि दुसरी सेवा.
हो.
या दोन्हीमध्ये काय फरक आहे आणि कोणतं जास्त प्रभावी म्हणायचं?
दोन्ही खूप महत्वाचे आहेत आणि खरं तर एकमेकांना पूरक आहेत. आपण त्यांना ज्ञानयोग म्हणजे ध्यानातून आत्मज्ञान आणि कर्मयोग निस्वार्थ कृतीतून असं म्हणू शकतो.
ध्यान काय करतं? ते आपल्या मनाला आतून शांत करतं, विचारांवर नियंत्रण आणायला मदत करतं, स्थिरता देतं.
आतला बदल घडवतं.
अगदी. आणि सेवा काय करते? त्या स्थिर झालेल्या मनाला, त्या ऊर्जेला एका सकारात्मक कृतीमध्ये रूपांतरित करते. ध्यान मीपणाला शांत करतं, तर सेवा मीपणाला विसरायला लावते, कारण लक्ष इतरांवर जातं.
अच्छा.
तर कोणतं जास्त प्रभावी हे व्यक्तीवर आणि परिस्थितीवर अवलंबून असेल, पण विद्यानंद यांच्या विचारांनुसार आदर्श स्थिती म्हणजे दोन्हीचं समतोल साधणं. ध्यान तुम्हाला आतून शक्ती देईल आणि सेवा त्या शक्तीचा योग्य विधायक वापर करायला शिकवेल.
पण इथे एक व्यावहारिक प्रश्न येतो. अनेकांना वाटतं की दुसऱ्यांसाठी वेळ देणं म्हणजे आपल्या कामाचा वेळ वाया जातोय.
हो, ही शंका येते अनेकांना.
पण आपले स्रोत असं सांगतात की सेवा उलट वेळ वाढवते. हे कसं शक्य आहे?
हे वरवर विरोधाभासी वाटतं, पण यात खूप तथ्य आहे. सेवा वेळ वाया घालवत नाही, उलट आपल्या वेळेचा सदुपयोग करायला शिकवते आणि पर्यायाने आपली कार्यक्षमता वाढवते.
ते कसं?
बघा, जेव्हा आपण सेवावृत्तीने काम करतो तेव्हा आपलं मन जास्त शांत आणि एकाग्र असतं, बरोबर?
हो.
अनावश्यक चिंता, विचारांचा गोंधळ कमी होतो. मग शांत आणि एकाग्र मनाने कोणतंही काम कमी वेळेत आणि जास्त चांगलं होतं की नाही?
हां, हे खरं आहे. फोकस वाढतो.
अगदी. शिवाय सेवा आपल्याला जीवनात काय खरंच महत्वाचं आहे याची जाणीव करून देते. मग आपण फालतू गोष्टींमध्ये वेळ घालवणं टाळतो. यामुळे जो आपला उपलब्ध वेळ आहे त्याचा जास्त प्रभावी वापर होतो. म्हणजे एका अर्थाने आपल्यासाठी जास्त गुणवत्तापूर्ण वेळ तयार होतो, जो वाया जाणाऱ्या वेळेपेक्षा नक्कीच जास्त असतो.
म्हणजे वेळेची गुणवत्ता वाढते.
अगदी बरोबर.
आणि ही जी सेवेतून मिळणारी शांतता किंवा एक प्रकारची ऊर्जा आहे, याला काही वैज्ञानिक आधार आहे का? म्हणजे सायन्सच्या दृष्टीने याकडे कसं बघता येईल?
नक्कीच. हा फक्त भावनिक किंवा आध्यात्मिक अनुभव नाहीये, यामागे ठोस विज्ञान आहे. जेव्हा आपण निस्वार्थपणे इतरांना मदत करतो किंवा परोपकाराची कृती करतो, तेव्हा आपल्या मेंदूत चांगले रासायनिक बदल घडतात.
अच्छा, काय होतं नक्की?
ऑक्सिटोसिन नावाचं रसायन तयार होतं. त्याला लव्ह हॉर्मोन किंवा कनेक्शन हॉर्मोन पण म्हणतात. ते प्रेम, विश्वास, सामाजिक संबंध वाढवतं.
हम्म.
त्याचबरोबर डोपामाइन सारखी फील गुड रसायनं पण तयार होतात, ज्यामुळे आपल्याला आनंद आणि समाधान मिळतं. आणि महत्वाचं म्हणजे तणावाला कारणीभूत असलेलं कॉर्टिसॉल नावाचं हॉर्मोन कमी होतं.
म्हणजे स्ट्रेस कमी होतो.
अगदी. थोडक्यात सांगायचं तर सेवा आपल्या मेंदूसाठी नैसर्गिक अँटीडिप्रेसंट आणि मूड बूस्टरसारखं काम करते. ही दिव्य ऊर्जा म्हणजे दुसरं तिसरं काही नसून आपल्या मेंदूची ही आनंदी, शांत आणि संतुलित रासायनिक स्थिती आहे.
वाह, हे खूपच इंटरेस्टिंग आहे. म्हणजे याला सायंटिफिक बॅकिंग पण आहे?
हो, नक्कीच.
बर, हे सगळं ऐकून आता कोणाला वाटलं की चला आजपासून सुरुवात करूया, तर रोजच्या आयुष्यात अगदी थोडीशी सेवा कशी आणता येईल आणि त्याचा परिणाम दिसायला किती वेळ लागतो साधारणपणे?
सुरुवात अगदी छोट्या गोष्टींपासून करायची. मोठी ध्येय ठेवण्यापेक्षा रोजच्या सवयी बदलण्यावर भर द्यावा.
उदाहरणार्थ?
अगदी साधं, घरातल्यांना कामात मदत करणं, ऑफिसमध्ये कोणाला काही मदत लागली तर विना अपेक्षा करणं, कोणाबद्दल वाईट न बोलणं, सार्वजनिक ठिकाणी कचरा न करणं. एवढंच काय, कोणाकडे तरी बघून मनापासून हसणं ही सुद्धा एक सेवाच आहे.
हम्म, छोट्या छोट्या गोष्टी.
हो, महत्वाचं आहे सातत्य. विद्यानंद सांगतात की अशा छोट्या कृती जर आपण सातत्याने समजा एक दोन आठवडे जरी केल्या तरी आपल्याला आपल्या आंतरिक शांततेत, आपल्या नातेसंबंधात आणि आपल्या उत्साहात नक्कीच सकारात्मक फरक जाणवायला लागतो.
म्हणजे लगेच फरक दिसू शकतो.
हो, कारण सुरुवात आतून होते.
आणि जेव्हा आयुष्यात खरंच कठीण प्रसंग येतात, खूप ताण असतो, तेव्हा स्वामी आठवण म्हणजे ईश्वराचं स्मरण आणि सेवा या दोन्ही गोष्टी कशा मदत करतात, त्या मनाला स्थिर कसं ठेवतात?
हम्म. हं. हं. कठीण काळात मन खूप भरकटलेलं असतं, नकारात्मक विचार येतात. अशा वेळी स्वामी आठवण किंवा ईश्वराचं स्मरण मनाला एक आधार देतं, एक अँकर मिळतो.
हो, एक सुरक्षिततेची भावना येते.
अगदी. मी एकटा नाही, माझ्यासोबत कोणीतरी आहे, ही भावनाच खूप दिलासा देते. शरणागती येते आणि त्यामुळे तणावाचं ओझं हलकं वाटतं, मन थोडं शांत होतं. आता या शांत झालेल्या मनाला दिशा देण्याचं काम सेवा करते.
अच्छा.
आठवण स्थिरता देते, तर सेवा त्या स्थिर ऊर्जेला विधायक कृतीत वळवते. जेव्हा आपण दुसऱ्याच्या मदतीसाठी काहीतरी करतो तेव्हा आपलं मन त्या कामात गुंततं. मग नकारात्मक विचारांना तिथे जागाच उरत नाही.
बरोबर, मन डायव्हर्ट होतं.
हो, त्यामुळे स्मरण आणि सेवा या दोन्ही गोष्टी मिळून कठीण काळात मनाला स्थिर आणि सकारात्मक ठेवायला खूप मदत करतात.
हे खरं आहे की सेवा करताना मन सकारात्मक कामात गुंतलेलं राहतं. पण आणखी एक प्रश्न येतो मनात की सेवा करताना हे नकारात्मक विचार आपोआप कमी का होतात? म्हणजे फक्त मन गुंत म्हणून की अजून काही कारण आहे?
याचं मुख्य कारण म्हणजे सेवा आपल्याला वर्तमान क्षणात जगायला शिकवते.
हां, माइंडफुलनेस सारखं.
अगदी. नकारात्मक विचार बहुतेक वेळा कशाशी जोडलेले असतात? एकतर भूतकाळातल्या गोष्टींचा खेद किंवा भविष्याची चिंता.
बरोबर.
जेव्हा आपण सेवेत असतो तेव्हा आपलं पूर्ण लक्ष समोरच्या व्यक्तीवर किंवा त्या कृतीवर केंद्रित असतो. आपण काय करतोय, का करतोय याबद्दल सजग असतो. त्यामुळे भूतकाळ आणि भविष्यकाळातल्या विचारांची जी साखळी असते ती तुटते. मन वर्तमानात चांगल्या कामात रमल्यामुळे नकारात्मकतेला संधीच मिळत नाही.
म्हणजे एक प्रकारचं मेडिटेशन इन ॲक्शन म्हणता येईल?
हो, अगदी तसंच.
आपण म्हणतो की सेवा म्हणजे देणं, वेळ देणं, शक्ती देणं, वस्तू देणं. पण अनुभव असा येतो की देताना आपणच जास्त समृद्ध होतो. हे कसं काय? देणारा जास्त श्रीमंत कसा होतो?
हां, सेवेचा एक खूप सुंदर विरोधाभास आहे. आपण वरवर पाहिलं तर आपण वेळ, श्रम, पैसा असं काहीतरी देतो.
हो, आपल्याकडनं काहीतरी जातं.
पण आंतरिक पातळीवर आपल्याला त्याहून खूप जास्त मिळतं. काय मिळतं? समाधान मिळतं, कृतज्ञता वाटते, आनंद मिळतो, प्रेम मिळतं, सहानुभूती वाढते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जीवनाला काहीतरी अर्थ आहे ही भावना मिळते.
हम्म, या अमूर्त गोष्टी आहेत.
हो, अमूर्त आहेत, पण त्या कोणत्याही भौतिक संपत्तीपेक्षा कितीतरी जास्त मौल्यवान आहेत. भौतिक गोष्टी मर्यादित आहेत, त्या संपू शकतात, पण आंतरिक समाधान आणि शांती ही अक्षय आहे. विद्यानंद म्हणतात की सेवा आपल्याला भौतिक श्रीमंतीपेक्षा आंतरिक श्रीमंतीकडे नेते. म्हणून देताना आपण खरं तर खूप काही घेत असतो, आंतरिक आनंद आणि समाधान.
म्हणजे आतून श्रीमंत होतो आपण.
अगदी.
आता शेवटचा, पण आजच्या काळात खूप महत्वाचा मुद्दा, आजची तरुण पिढी.
हम्म.
त्यांच्या जगात खूप आकर्षण आहेत, खूप गोष्टी आहेत करण्यासारख्या. त्यांना हे सेवा वगैरे करणं कदाचित थोडं कंटाळवाणं वाटू शकतं किंवा टाइमपास वाटू शकतं.
शक्यता आहे.
तर त्यांना यामागचं महत्त्व कसं पटवून द्यायचं? त्यांच्या भाषेत कसं सांगायचं?
त्यांना त्यांच्याच भाषेत आणि त्यांच्यासाठी जे महत्वाचं आहे त्या दृष्टिकोनातून सांगावं लागेल.
म्हणजे?
पहिलं म्हणजे त्यांना सांगावं लागेल की हा काही जुनाट विचार नाहीये, तर हा एक प्रकारचा अल्टिमेट सेल्फ केअर आहे. आजकाल मेंटल वेलनेस, सेल्फ केअर या गोष्टींना महत्त्व आहे की नाही?
हो, खूप आहे.
तर दुसऱ्यासाठी काहीतरी चांगलं केल्याने जो नैसर्गिक हाय मिळतो, म्हणजे जो डोपामाइन रिलीज होतो, तो कोणत्याही स्क्रीन टाईमपेक्षा किंवा तात्पुरत्या मजेपेक्षा जास्त टिकणारा आणि अर्थपूर्ण असतो.
हम्म, हा मुद्दा महत्वाचा आहे.
दुसरा म्हणजे सेवा ही मानसिक आरोग्याची गुरुकिल्ली आहे. आजकाल वाढणारा स्ट्रेस, अँझायटी, एकटेपणा या सगळ्यावरचा हा नैसर्गिक आणि विज्ञानाने सिद्ध केलेला उपाय आहे, हे त्यांना व्यवस्थित पटवून देता येईल.
म्हणजे त्यांच्या हेल्थसाठीच चांगलं आहे.
नक्कीच. आणि तिसरं, आजची तरुण पिढी पर्पज शोधते. जीवनाचा अर्थ काय, मी इथे का आहे?
हो, मिनिंग ऑफ लाईफ.
बरोबर. सेवा त्यांना तो अर्थ देऊ शकते. इतरांशी जोडलं जाणं, समाजात काहीतरी सकारात्मक योगदान देणं, ह्यातून मिळणारा जो अनुभव आहे तो त्यांना इतर कशातून मिळणार नाही. त्यामुळे हा टाइमपास नाही, तर ही एक लाईफ इन्व्हेस्टमेंट आहे हे त्यांच्यापर्यंत पोहोचवायला हवं.
खरंच, आजच्या या चर्चेतून सेवेकडे बघण्याचा एक खूप वेगळा, व्यापक आणि आधुनिक दृष्टिकोन मिळाला असं वाटतंय. हे स्पष्ट झालं की सेवा म्हणजे फक्त काही ठराविक धार्मिक कृती नाहीत, तर ती एक जीवनशैली आहे.
हो.
आणि ती आपल्याला स्वपासून समष्टीकडे नेते, ज्यामुळे अहंकार कमी होतो, ताण कमी होतो आणि आतून शांतता वाढते. महत्त्वाचं म्हणजे याला केवळ भावनिक नाहीतर वैज्ञानिक आधारही आहे.
अगदी बरोबर. आणि जाता जाता एक विचार सगळ्यांनी सोबत घेऊन जायला हरकत नाही.
हं.
की आपली जी रोजची अगदी सामान्य वाटणारी कामं आहेत, आपल्या जबाबदाऱ्या आहेत, त्यांच्याकडे जर आपण जाणीवपूर्वक सेवा म्हणून पाहिलं तर, घरातलं काम असो, ऑफिसमधलं असो किंवा अगदी रस्त्याने चालताना केलेली एखादी छोटीशी मदत असो, प्रत्येक कृतीत जर तो निस्वार्थ भाव आणला तर कदाचित आजच्या या धावपळीच्या, गुंतागुंतीच्या जीवनात आपल्याला शांतता आणि समाधानाचा एक अगदी सहज उपलब्ध असलेला राजमार्ग सापडेल.
हां. खरंय.
कदाचित हीच आपल्या आतमध्ये जी शक्ती दडलेली आहे तिला जागृत करण्याची किल्ली असेल.
खूप छान विचार आहे हा. आणि याच सकारात्मक विचाराने आजची ही सेवा संकल्पनेवरील आपली सखोल चर्चा आपण इथेच थांबवूया.
नक्कीच.